कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 450च्या आसपास आरोग्य उपकेंद्रात अंशकालीन स्त्री परिचर काम करतायत. आशा अंशकालीन स्त्री परिचर यांच्या वतीनं त्यांच्या विविध मागण्यांचं निवेदन हातकणंगले येथे तालुका आरोग्य अधिकारी यांच्या कार्यालयास देण्यात आलं. निवेदनामध्ये अर्धवेळ परिचरांचे पदनाम बदलून त्यांना केवळ स्त्री परिचर असं संबोधण्यात यावं, किमान वेतनाप्रमाणे पगार देण्यात यावा व फेरनियुक्तीचा आदेश कालावधी घालून जो दिला आहे तो रद्द करण्यात यावा. अर्धवेळ स्त्री परिचर यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे रजा, आजारपणाच्या रजा व सणाच्या सुट्ट्या देण्यात याव्यात. अर्धवेळ स्त्री परिचर यांना दरमहा मिळणारा रुपये 3000 पगार जिल्हा परिषदमार्फत त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात यावा. अर्धवेळ स्त्री परिचर यांना प्रत्येक महिन्याचा पगार हा वेळेत करण्यात यावा. अर्धवेळ स्त्री परिचर यांना विमा योजना लागू करण्यात यावी. अर्धवेळ स्त्री परिचर यांना सेवानिवृत्तीनंतर त्यांना सामाजिक सुरक्षिततेचा सर्व लाभ देण्यात यावा. अर्धवेळ स्त्री परिचर यांना रात्रपाळी लावण्यात येऊ नये. अर्धवेळ स्त्री परिचर यांना जिल्हा परिषदेच्या वर्ग 3 व 4 या पदावर सामावून घ्यावं, मात्र तूर्त त्यांना मासिक एकत्रित वेतन रुपये 18,000 देण्यात यावं आणि तातडीनं माननीय आरोग्य संचालकांच्या शिफारसीनुसार 6,000 एकत्रित वेतन देण्यात यावं. औद्योगिक न्यायालयाच्या आदेशानुसार नोकरीत कायम करण्यात यावं. वरील मागण्यांचा लवकरात लवकर विचार व्हावा, त्यांना न्याय देण्यात यावा यासह इतर मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. निवेदन देतेप्रसंगी दीपाली कांबळे, संगीता वेदपाठक, मंगल कांबळे, वर्षा खाडे, कविता स्वामी, संगीता धनवडे, निशा कांबळे यांच्यासह आयटक संघटनेच्या सदस्य उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.